New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहरातील अनेक ठिकाणी ड्रेनेज, गटारी दुरावस्थेत पडलेले असून नियमित स्वच्छता व कचरा उठाव न झाल्यास शहरातील कचरा महापालिकेच्या प्रवेशद्वारात आणून टाकणार असल्याचा इशारा आपचे अभिषेक पाटील यांनी इचलकरंजी महापालिका प्रशासनास दिलाय. सदर मागणीचे पत्र इचलकरंजी महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लानी यांच्याकडे देण्यात आले. इचलकरंजी शहरातील लालनगर सुतारमळा परिसरातील गटार ड्रेनेज गेल्या अनेक काळापासून दुरावस्थेत पडलेले आहे. सदर परिसरातील गटारीचे बांधकाम गेल्या अनेक काळापासून रखडलेले दिसून येत असून खराब व मोडलेल्या गटारीमुळे येथील परिसरातील सांडपाणी रस्त्यावर येत असल्यामुळे परिसरात दुर्गंधी व अस्वच्छता पसरत असल्याने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. या व्यतिरिक्त सदर परिसरातील स्वच्छता व कचरा उठाव नियमित होत नसून परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून डासांचा प्रादुर्भाव देखील जाणवत असल्यामुळे येथील परिसरातील नागरिकांचे जीवन हैराण झाले असून नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे लालनगर सुतारमळा येथील परिसरातील दुरवस्थेत असलेले गटार ड्रेनेज तात्काळ नव्याने बांधकाम करून व सदर परिसरातील स्वच्छता व कचरा उठाव नियमित करून येथील परिसरातील नागरिकांना सहकार्य करण्याची विनंती करण्यात आली आहे. सदर मागणी मान्य न झाल्यास लालनगर सुतारमळा परिसरातील नागरिक त्यांच्या परिसरातील कचरा महापालिकेच्या प्रवेशद्वारात आणून टाकल्यास त्याला सर्वस्वी आयुक्त व महापालिका प्रशासन जबाबदार राहणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलाय. या प्रसंगी अभिषेक पाटील, जनार्दन भजनावळे, वसंत अस्वले, सोमनाथ बिरलंगे, साताबाई अस्वले, नंदाबाई कोंते, पद्मावती दुस्सा, पमाबाई भजनावळे, संतोष काळे, शमसुद्दीन मकानदार, अलाउद्दीन राजांनावर, लीलावती लोहार, शारदा लोखंडे आदींसह नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी शहरातील लालनगर सुतारमळा परिसरातील जे काही ड्रेनेज व व गटारींची दुरवस्था झालेली असून भागात कचरा उठाव व नियमित स्वच्छता होत नसल्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. त्याच अनुषंगाने आज इचलकरंजी महापालिकेतील उपायुक्त श्री तैमूर मुलानी यांना भेटून तात्काळ ड्रेनेजचे बांधकाम नव्याने करून जी स्वच्छता व नियमित कचरा उठाव करण्याची मागणी केलेली आहे. जर का भविष्यात येत्या काही दिवसात जर का नियमितपणे कचरा उठाव व स्वच्छता जर न झाल्यास येथील नागरिक परिसरातील सर्व कचरा हा महापालिका प्रवेशद्वारात आणून टाकणार असल्याचा इशारा देखील नागरिकांनी दिलेला असून त्याला सर्वस्वी महापालिका प्रशासन जबाबदार राहील.